इथं वाचायचंय बरं का माहिती. माहिती वाचत चला, माहिती वाचत चला.
प्रत्येक केसचं हे प्रत्येक केसमध्ये काय काय ते सांगा. अ, नमस्कार, आम्ही chhatrapati shivaji maharaj vastu sangrahalay इकडून आलो आहोत. अ, आम्ही chhatrapati shivaji maharaj vastu sangrahalay इथून आलो आहोत आणि ही जी बस आहे जी तुम्ही बघितली, ह्याचं नाव आहे फिरते वस्तू संग्रहालय. तर मुळात कसं आहे की प्रत्येक जणाला वस्तू संग्रहालयात जाण्याचा जाण्याची संधी नाही मिळत, म्हणूनच आम्ही हे जे वस्तू संग्रहालय आहे ते गा म्हणजे वेगवेगळ्या गावांमध्ये, वेगवेगळ्या शाळांमध्ये आणि एन जी ओमध्ये घेऊन जातो. तर हे महाराष्ट्रामध्ये फिरतीवर असतं आणि तसंच वेगवेगळ्या इतर राष्ट्रांमध्ये जातं. जसं आता आम्ही गुजरातला जाऊन आलोय, कर्नाटका, गोव्याला सुद्धा जाऊन आलो. तर मुळात ह्या अशा बसमध्ये वेगवेगळ्या प्र वेगवेगळे प्रदर्शन होत असतात. आमच्या दोन बसेस आहेत तशा. तर आता सध्या या बसमध्ये जे प्रदर्शन चाललं आहे ते ऐका हो ऐका, म्हणजे संगीताच्या निगडीत आहे. तर संगीत म्हणजे कसं, आपण आवाज ऐकतो आणि मग त्याच्यावर संगीत असतो. तर ह्या बसमधले हे जे एक्झिबिशन आहे ते ह्या प्रवासाला जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. तर आता जसं तुम्ही बघाल, इकडे आपल्याला वेगवेगळ्या संगीता आणि वाद्यांबद्दल माहिती मिळेल. आणि तसंच ही जर तुम्ही केस बघितली तर ह्यात काही प्राचीन वाद्य आहेत. सो जसं आधीचा माणूस, प्राचीन काळात माणूस गुफांमध्ये राहायचा, तर ह्यात आपल्याला दिसतं की एका गुफेमधलं चित्र आहे आणि त्यात एक माणूस बसलाय आणि त्याच्या हातात एक वाद्य आहे. तर रिसर्चरनी प्रयत्न केला की वाद्य ते पुन्हा बनवून घ्यायचं. सो हा त्याचा एक नमुनाच आहे. आणि तसंच प्राचीन काळात बासरी जी बनवल्या गेलेली ती एका गिधाडाच्या पक्ष म्हणजे पंखाच्या हाडापासून बनवलेली. तर त्याचा सुद्धा एक नमुना आहे की ती कशी असेल आणि त्या निगडीत सगळी माहिती आहे. तसंच आपल्या निसर्गात वेगवेगळे आवाज ऐकायला मिळतात त्याच्याबद्दल ही थोडीफार माहिती आहे. आणि जर पुढे बघितलं तर आत्ताच्या काळातले जे काही वाद्य आहेत त्याच्याबद्दल आहे. तर आपल्याकडे जे वेगवेगळे तंतुवाद्य असतात, सुशीर वाद्य असतात आणि तसेच तालवाद्य असतात, तर त्याचे सगळे उदाहरण आहे. त्याचसोबत मुलांना जरा मजेशीर म्हणून काही गेम ठेवलेले आहेत आणि ते गेम असे आहेत ज्याच्यात संगीताचा वापर केलेला आहे. तर एका गेममध्ये आपण वेगवेगळ्या वाद्यांचा आवाज ऐकू शकतो आणि आपलं एक छोटं गाणं बनवू शकतो. तसंच एका ह्याच्यात आहे ते जे इंटरॅक्टिव्ह स्क्रीन आहे त्यात वेगवेगळ्या वाद्यांचे असे चित्र आहेत आणि तुम्ही जर त्याच्यावर दाबलं तर त्या वाद्याबद्दल माहिती मिळेल आणि त्याचा थ्री सिक्स्टी डिग्री व्ह्यू सुद्धा बघायला मिळेल. आणि तसंच काही वाद्य आम्ही वरच ठेवली आहेत, सो that student जे आहेत ते ते वाजवून बघू शकतील. जसं आता आपल्या आपल्याकडे एक झायलोफोन आहे, तबला आहे आणि गिटार सुद्धा आहे. आणि ह्या वाद्यातून त्याबद्दलचं जे कसे वाजतात ते, त्याचं काय म्हणजे टेक्निक आहे, हे सगळं आपल्याला कळेल. आणि ही छोटी बस आहे, पण यात भरपूर म्हणजे विज्ञान, इतिहास, मग त्याच्यानंतर आपलं जे कल्चरबद्दल बोलू शकतो, ह्या सगळ्याबद्दल, कला, ह्या सगळ्या अशा वेगवेगळ्या विषयांचं मिश्रण करून हे पूर्ण एक्झिबिशन बनवलेलं आहे.
चला पुढे चला. हे बघ हे. आवाज आवाज साऊंड येतो. हे वाद्य त्याच्यावर टाकायचं हा, असं स्टार्ट करा, स्टार्ट. कधी कर, टॅप कर. वाजव, वाजवा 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 ना, वाजवा, दोन्ही हाताने वाजवायचं. वाजव.